नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. केंद्र सरकारनं आज कांद्यावरची निर्यात बंदी उठवली. आता बाजारात ही बातमी पसरल्यानंतर कांद्याच्या भावात क्विंटल मागं 500 ते 600 रुपयांची सुधारणा झाली आहे. पण निर्यात बंदी उठवताना केंद्र सरकारनं कांद्याचे भाव जास्त वाढणार नाही आणि निर्यातही जास्त होणार नाही याची काळजी घेतली आहे. कारण सरकारनं निर्यात बंदी उठवताना कांदा निर्यातीवर $550 प्रति टन किमान निर्यात मूल्य लागू केलं आणि त्यावर आणखी 40% निर्यात शुल्क लावलेलं आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात भारताचा कांदा महाग झाला आहे. त्यामुळं भारतातून निर्यात देखील कमी होणार आहे आणि आपल्या शेतकऱ्यांना या निर्यात बंदी उठवल्याचा फायदा तेवढा होणार नाही आहे. मग सरकारचं कांदा निर्यात बंदी उठवल्याचं हे प्रकरण नेमकं काय आहे आणि याचा आपल्या शेतकऱ्यांना कितपत फायदा होऊ शकतो याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आता केंद्र सरकारनं निर्यात बंदी उठवल्याची बातमी आपल्यापर्यंतच आलीच असेल. मग सरकारनं हा निर्णय आत्ताच का घेतला? त्याचं महत्त्वाचं कारण आहे की कांदा निर्यात बंदीचं प्रकरण आता सरकारच्या अंगलट येत आहे. कांदा उत्पादक पट्ट्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष आहे. त्यातच विरोधकांनी देखील कांदा निर्यात बंदीचा हा मुद्दा चांगलाच उचलून धरला. आता कांदा निर्यात बंदीचा मुद्दा अंगलट येत असल्यामुळं सरकारनं मागच्या दोन वेळी शेतकऱ्यांच्या डोळ्यात धूळफेक करण्याचा प्रयत्न केला, पण शेतकऱ्यांचा रोष मात्र कायम होता. आता हे प्रकरण चांगलंच अंगाशी येतं म्हटल्यावर सरकारने आज म्हणजे शनिवारी 4 मे रोजी कांदा निर्यात बंदी उठवली. पण निर्यात बंदी उठवताना सरकारनं पुन्हा एकदा शेतकऱ्यांशी खेळ केलाय. सरकारनं काय केलं की निर्यात बंदी उठवण्याच्या अधिसूचनेतच असं नमूद केलं की कांदा निर्यातीवर किमान $550 प्रति टन एवढं किमान निर्यात मूल्य असेल, म्हणजेच MAP असेल. आता MAP म्हणजे काय, तर त्या दरापेक्षा कमी भावात कांदा निर्यात होणार नाही. म्हणजेच काय, तर शेतकऱ्यांना कितीही कमी भाव मिळाला तरी निर्यात करताना कांद्याचा भाव कमीत कमी $550 प्रति टन असेल. रुपयामध्ये सांगायचं झालं तर हा भाव येतो जवळपास 45,000 रुपये प्रति टन. म्हणजे इकडे शेतकऱ्यांना टनाला 20,000चा जरी भाव मिळाला तरी निर्यात करताना मात्र हा कांद्याचा भाव असेल 45,000 रुपये. बरं, सरकार यावरच थांबलं नाही. सरकारनं काय केलं, या MAPवर म्हणजेच किमान निर्यात मूल्यावर आणखीन 40% निर्यात शुल्क देखील लावलं आहे. म्हणजेच काय, तर $550वर आणखीन $220 हे निर्यात शुल्क असेल. मग ह्या कांदा निर्यातीचं एकूण मूल्य होतं ते होतं $770 प्रति टन. रुपयामध्ये सांगायचं झालं तर हा दर होतो 64,233 रुपये प्रति टन. आता सरकारनं कांदा निर्यात बंदी उठवली. आपल्या देशातील बाजारात कांद्याच्या भावात 500 ते 600 रुपयापर्यंतची सुधारणा देखील झाली. कांद्याचा भाव सरासरी आज 2,000 रुपयांपर्यंत देखील पोहोचला. पण प्रत्यक्षात निर्यात करताना कांद्याचा भाव हा 64,000 रुपये प्रति टनांच्या दरम्यान जातोय आणि शेतकऱ्यांना किती मिळतोय, 20,000 रुपये प्रति टन. म्हणजेच काय, तर सरकारच्या या निर्णयाचा आपल्या शेतकऱ्यांना पाहिजे तेवढा फायदा मिळत नाहीये. बरं, हे झालं शेतकऱ्यांच्या पातळीवरचं गणित. आता दुसरी सरकारने अशी चालाकी केली की कांद्याची निर्यात जास्त वाढणार नाही.
कारण कांद्याची निर्यात जर वाढली, कांद्याला जर मागणी आली तर आपल्या देशातील कांद्याचे भाव निश्चितच वाढतील, कारण यंदा उत्पादन देखील कमी आहे आणि उन्हाळ कांदा असल्यामुळं टिकवून क्षमता जास्त असते आणि शेतकरी याचा स्टॉक देखील करू शकतात. त्यामुळं सरकारला फक्त दाखवायचं आहे की शेतकऱ्यांची काळजी असल्यानं आम्ही निर्यात बंदी उठवली आहे. पण ही निर्यात बंदी केवळ कागदोपत्री दिसते. प्रत्यक्ष निर्णयाचा जर आपण आढावा घेतला तर निर्यातीला तेवढा फायदा होणार नाही आहे, कारण आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या कांद्याचे भाव भारताच्या कांद्यापेक्षा कमी झालेले आहेत. आपण जर देशनिहाय पातळीचा विचार केला तर श्रीलंका, पाकिस्तान, इजिप्त, चीन या सगळ्या देशांचे भाव भारताच्या कांद्याच्या भावापेक्षा कमीच आहे. इजिप्तचा कांदा 30 ते 40 रुपये किलो आहे, तर चीनचा कांदा 35 ते 45 रुपये किलो, बांगलादेशमध्ये 45 ते 50, श्रीलंकेमध्ये 50 ते 55, पाकिस्तानमध्ये 60 ते 70 आणि आखाती देशांमध्ये कांदा 70 ते 75 रुपये किलोने विकला जातोय. म्हणजेच काय, तर भारतातून ज्या ज्या देशांमध्ये किंवा ज्या ज्या भागामध्ये कांदा जातो त्यापैकी बहुतांशी भागांमध्ये कांद्याचे भाव हे आता भारताच्या कांद्यापेक्षा कमी आहेत. मग भारताचा महाग कांदा कोण घेणार? ज्या देशांमध्ये कांद्याची मोठी टंचाई आहे तेच देश घेतील किंवा आपल्यापेक्षा जास्त भाव आहे त्या देशांमध्येच कांद्याची निर्यात होणार आहेत आणि त्यातल्या त्यात केवळ भारताच्याच कांद्याला पसंती देत असलेल्या देशांमध्ये कांद्याची निर्यात होणार आहे. निर्यातदारांनी असं सांगितलं की कांद्याचे भाव जास्त झाल्यामुळं भारतातून होणारे निर्यात ही खूपच कमी होणार आहे. काही जणांचं तर असं म्हणणं आहे की कांदा निर्यात केवळ सरासरीच्या तुलनेमध्ये 10 ते 20% होऊ शकते. आता निर्यात बंदी उठवल्यानंतर प्रत्यक्षात मात्र कांद्याची निर्यात चांगली व्हायला पाहिजे होती आणि शेतकऱ्यांना निर्यात बंदी आधीचा जो भाव होता किमान त्या दरम्यान भाव मिळाला पाहिजे होता. पण झालं उलटं. सरकारनं निर्यात बंदी उठवल्याचं जाहीर केलं, पण प्रत्यक्षात मात्र दुसरीकडून निर्यात कमी कशी होईल आणि कांद्याचे भाव कसे वाढणार नाहीत याची मात्र तजवीज केलेली आहे. हा दुहेरी खेळ सध्या सरकार शेतकऱ्यांसोबत खेळताना दिसत आहे. आता केंद्र सरकारनं कांदा निर्यातीवर $550 किमान निर्यात मूल्य आणि 40% निर्यात शुल्क लावलंय. म्हणजेच आपला कांदा किमान 64 रुपये प्रति किलो निर्यात होऊ शकतो. बरं, निर्यातीसाठी सुद्धा निर्यातदारांना काही खर्च लागत असतो, त्यामध्ये वाहतूक, विमा आणि जहाजांचा खर्च असतो. हा खर्च किलोमागे किमान 2 ते 5 रुपये. म्हणजे आपण कोणत्या देशाला पाठवणार आहोत आणि हा देश आपल्या देशापासून किती दूर आहे, मग रोडनी कांदा जाणार की जहाजांनी जाणार यावरून हा खर्च अवलंबून असतो. हा एकत्रित खर्च जर आपण पकडला तर 64 रुपये कांद्याचा भाव आणि वाहतूक खर्च 5 रुपये, म्हणजेच काय तर आपल्या कांद्याचा भाव निर्यातीसाठी हा 70 रुपयांच्या घरात जातोय. आता आंतरराष्ट्रीय बाजारात बहुतांशी देशांमध्ये 70 रुपयापेक्षा कमी भाव आहे. मग कांद्याची निर्यात कुठं होणार, कशी होणार हे आता आपल्या लक्षात आलंच असेल. आता कांदा निर्यात बंदीचा मुद्दा अंगलट येत असल्यानं सरकारनं कांदा निर्यात बंदी उठवली, पण आधी 2 वेळा जसं केलं त्याप्रमाणे सरकारनं पुन्हा एकदा शेतकऱ्यांशी खेळ केलाय. सरकारला जर खरंच शेतकऱ्यांना मदत द्यायची असेल किंवा शेतकऱ्यांना चांगला भाव मिळावा असं वाटत असेल तर सरसकट कांदा निर्यात सुरू करावी. किमान निर्यात मूल्य, त्यावरती आणखीन 40% शुल्क, तसंच निर्यातदारांसाठी कंटेनरवर 30% शुल्क, 18% शुल्क, हे सगळे शुल्क काढले तरच शेतकऱ्यांना चांगला भाव मिळू शकतो असं शेतकरी आणि निर्यातदार सांगतायत. मग सरकार खरंच केवळ निवडणुका डोळ्यापुढे ठेवून असा खेळ करतंय की खरंच सरकारला शेतकऱ्यांची काळजी आहे, हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.